Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफ बाजारातील सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपणही जर सोने चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल किंवा सोने खरेदी करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त आहे. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव अपडेट दिले जातात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सध्या ग्लोबल मार्केटमध्ये तणावपूर्ण स्थिती आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर चाललेल्या युद्धाचे परिणाम सध्या बाजारात सुद्धा दिसून येत आहे. अशातच सोन्याचे भाव अजून वर जातील असा तर्क काढला जात आहे. होय, सोने हे अजून महाग होऊ शकते असा तर्क काढला जात आहे. सध्याच्या चालू असलेल्या देशांतर्गत युद्धाचे परिणाम आंतरराष्ट्रीय बाजारपेठांवरही मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. अशातच शेअर बाजार अजून खाली जातो की काय हेही पाहणे तेवढेच महत्त्वाचे आहे. ऐन सणांच्या काळातच सोन्यात होणारी दरवाढ ही आपल्याला आश्चर्याचा धक्का देते. भारतात दसरा, दिवाळी या सणांमध्ये सोन्याची फार मोठी उलाढाल होत असते. अशातच दिवाळी जवळ येत असताना सोन्याचे दरही वाढत जात आहे. सोन्याचे भाव हे कसेही असले तरी भारतातील सोने खरेदी करणारा ग्राहक हा दिवाळी सणामध्ये सोन्यामध्ये खरेदी करतच असतो. याखेरीज सोन्याचे दर हे खालील घटकांवरही अवलंबून असतात, जसे की सोन्याचा पुरवठा, सोन्याची मागणी, खाण कंपनींचे उत्पादन खर्च, देशाचे आंतरराष्ट्रीय संबंध, चलनवाढ व आर्थिक अस्थिरता. यामुळेही सोन्याच्या भावामध्ये उतार चढाव होत असतो. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजचे सोन्याचे भाव जाणून घेऊया. सर्वप्रथम 14 कॅरेट. 14 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 4451 रुपये व 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 44,508 रुपये. 18 कॅरेट. 18 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 5,707 रुपये व 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,062 रुपये. 22 कॅरेट. 22 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 6,970 रुपये व 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 69,691 रुपये. 24 कॅरेट. 24 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 7,608 रुपये तर 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 76,082 रुपये. पुढे चांदीचे भाव. चांदीचे आजचे भाव आहेत 92,286 रुपये. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 92,286 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहणार आहोत. यामध्ये 999 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत 76,082 रुपये. 995 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 75,777 रुपये. 916 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 69,691 रुपये. 750 शुद्धतेचे सोने आहे 57,062 रुपये. 585 शुद्धतेचे सोने आहे 44,508 रुपये तर 999 शुद्धतेची चांदी आहे 92,286 रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येईल की कशा प्रकारे सोन्याच्या भावामध्ये चढउतार झालेला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.